नमस्कार मित्रांनो, घरकुल योजनेत बांधकामासाठी किती चौरस फूट जागा लागते या संदर्भातील पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व शहरीसाठी किती लागतं, त्यानंतर रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, पारधी आवास योजना या व्यतिरिक्त जे काही राज्य सरकारच्या घरकुल योजना आहेत या सर्व योजनेसाठी किती चौरस फूट जागा लागते या संदर्भातील पूर्ण माहिती आपण समजून घेऊया. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना शहरी व ग्रामीणसाठी किमान पंचवीस चौरस मीटर जागा लागते, या संदर्भातील माहिती पुढे जाणून घेऊया. त्यानंतर रमाई आवास योजनेसाठी दोनशे एकोणसत्तर चौरस फूट जागा लागते. त्यानंतर आता शबरी पारधी आदिम आवास योजनेसाठी दोनशे एकोणसत्तर चौरस फूट घरकुल जागा लागते. आता या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेसाठी चौरस मीटर म्हणजे किती फूट होतं याकडे आपण लक्ष देणार आहोत. मित्रांनो, आता यासाठी एक वेगळा एकक आहे, दहा पॉईंट शहात्तरने त्यास गुणाकार करावा लागेल, उत्तर जे येणार आहे तो चौरस फूट तुम्हाला तुमचा निघेल. आता पंचवीस चौरस मीटरमध्ये पंचवीस गुणिले दहा पॉईंट शहात्तर बरोबर दोनशे पासष्ट स्क्वेअर फूट तुमची जागा होणार आहे. म्हणजे दोनशे पासष्ट चौरस फूट जागा एवढी तुम्हाला घरकुल बांधण्यासाठी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व शहरी भागासाठी एवढी जागा तुमच्याकडे असणं अनिवार्य आहे. मित्रांनो, आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतलेलं आहे की जागा कोणत्या घरकुलसाठी किती लागते. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.